माझे पप्पा ना खूप सिम्पल आहेत, खूप साधे आहेत. ते सगळ्यांसाठी सगळं करतील पण स्वतःसाठी काहीच करत नाही. मला असं वाटतं की त्यांचे प्रिन्सिपल्स आणि तत्व खूप स्ट्रॉंग आहेत आणि ते कुठेतरी मी आत्तापर्यंत जपत आली आहे and he has been very proud of that. वडिलांनी ना खूप सॅक्रिफायसेस केलेले असतात आपल्या मुलांसाठी, तर आता ही वेळ आहे की तुम्ही तुमच्यासाठी जगा, तुम्ही फिरा, भरपूर मजा करा आणि लिव्ह your life.
तुम्ही पप्पांना एखादं गिफ्ट दिलेत काय आठवतं?
<laughs> तसे तर मी खूप गिफ्ट देतच असते, पण त्यांचं असं म्हणणं असतं की त्यांना ना गिफ्ट दिलं ना तर ते म्हणतात की तुम्ही माझा बैलपोळा नका करू. <laughs> एक दिवस येता, माझ्यासाठी सगळं छान छान करता, उठून चहा वगैरे देणार, हे करणार, हे दररोज करत जा, तर हे माझं गिफ्ट असेल. आणि मुळात ना मी काही जे काही तुम्हाला शिकवण देतो ते कायम ठेवशील जर आपल्या मनात आणि तशी वागत जाशील तर I think ह्याच्याहून जास्त मोठं काय. शिवाय मला असं वाटतं की त्यांचे प्रिन्सिपल्स आणि तत्व खूप स्ट्रॉंग आहेत आणि ते कुठेतरी मी आत्तापर्यंत जपत आली आहे and he has been very proud of that की माझे पण तत्व तेवढेच स्ट्रॉंग आहे. जसे त्यांना मी सुरुवातीपासून दाखवत आले की पप्पा हे हे माझे काही बाउंड्रीज असतील, हे माझे काही असतील गोष्टी, ह्याच्या पलीकडे I don't think I will step out and he has seen that and I have proved it. So त्यांना असं आहे की मी डोळे बंद करून पण तुझ्यावर विश्वास ठेवू शकतो, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तू कुठेही जा, काही कर, I know you now. So I think this is my gift from myself to him.
पप्पांबद्दल तुम्ही खूपच सांगितलं, तरी पण ह्या सगळ्या चांगलेच गुण तुम्ही सांगितलेत, पण तरी पण एखादी गोष्ट जर त्यांना सुचवायची असेल तर तुम्ही काय सुचवाल त्यांना?
जसं
काही म्हणजे त्यांच्या त्या स्वभावाबद्दल सांगितलं, he is very generous, तर मग कधी कधी बऱ्याचदा असं होतं की जरा ओव्हर जनरस होतो माणूस, तर तसं कोणतीही गोष्ट तर तुम्हाला जर सुचवायची असेल तर तुम्ही काय सुचवाल?
माझे पप्पा ना खूप सिम्पल आहेत, खूप साधे आहेत. ते सगळ्यांसाठी सगळं करतील पण स्वतःसाठी काहीच करत नाहीत. म्हणजे आता टी शर्ट्स वगैरे जे काही छोटे मोठे जे काही गिफ्ट्स पण आम्ही देतो ना, ते आम्ही त्यांना दिले की ते पण त्याला नको नको, मी काय करणार आहे ह्याचं वगैरे. तर मला असं वाटतं की वडिलांनी ना खूप सॅक्रिफायसेस केलेले असतात आपल्या मुलांसाठी, तर आता ही वेळ आहे की तुम्ही तुमच्यासाठी जगा, तुम्ही फिरा, भरपूर मजा करा आणि लिव्ह your life. आपण लहान, आपली जनरेशन ना सगळं करते, सगळी मजा मौज करते, पण ते ना आपल्या मुलांसाठी सगळं करत राहतात की त्यांनी पुढे जावं, त्यांच्यासाठी सगळं चांगलं व्हावं.
तर मी आता स्वतःहून म्हणेन की live your life, do whatever you want and go, सगळे कंट्रीज बघून या. आणि पाहिलेत तसे त्यांनी, पण अजून बघा, स्वतःसाठी वेळ द्या आणि आईसोबत एक कपल टाइम स्पेंड करा is what I tell them.
एखादी अशी मिठी आठवते की पप्पांनी तुम्हाला किंवा तुम्ही पप्पांना मारलेली आठवणारी मिठी?
तर मी ना न्यूयॉर्क film अकॅडमीला गेले होते USमध्ये. 2च महिने होते, पण त्या 2 महिन्यात माझ्यासोबत इतक्या काही गोष्टी झाल्या, म्हणजे मिसहॅप्स म्हणू शकतो किंवा काही अडचणी आल्या ज्या आम्ही प्रेडिक्टच केल्या नव्हत्या की काही अशा अडचणी पण येऊ शकतील आणि त्यात मी एकटी गेले होते. इवन माझा खर्च पण जो सपोज 8 लाख म्हटला होता की 8 लाखाचा खर्च असेल 2 महिन्यासाठी, तो पण डबल झाला तिकडे जाऊन. तर असे ना खूपच आम्ही अडचणीत पडलो. तर त्यामुळे ना पप्पांना तिथे येताही येत नव्हतं, विजा असूनही. सो त्यांची अशी चुकचुक असायची की माझी मुलगी काय करत असेल तिकडे, काय होत असेल वगैरे. आणि मी जरा अशा थोड्या साध्या साध्या ह्यातली की माझं असं बाहेर जाऊन क्लबलाच जाणं किंवा माझे फ्रेंड्स मस्तीच करतायत, हे करतायत, इतक्या गोष्टी होत होत्या ना की मी ऑलरेडी घाबरलेले होते. मला असं झालं मला फक्त घरी बसायचंय, मला माझ्या आईबाबांशी बोलायचंय. सो मी कॉन्स्टंट व्हिडिओ कॉलवर होत असायचे त्यांच्यासोबत बोलताना. तर तिकडून येताना ना माझ्या मनात इतकी एक्साइटमेंट होती की फायनली मी माझ्या आईबाबांना भेटते आता आणि मला काहीही करायचं, इथून निघायचं आणि मला मुंबईला पोचायचं, सगळ्यात पहिले आईबाबांना भेटायचंय. तर मला तेव्हा आठवतं की पप्पा एअरपोर्टवर आले होते आणि मी इतक्या जोरात पळत आले त्यांच्यावर आणि इतक्या जोरात हग केलं की ते मी आजही विसरू नाही शकणार. मला असं झालं की मला परत तुम्हाला सोडून कुठेच जायचं नाही, 2 महिन्यासाठी का होईना कुठे नाही जायचंय. लग्न जरी केलं तरी मी अशा अवतीभोवतीच असेल. So this was something I still remember. ती मिठी आजही मला लक्षात आहे.
आता आपण बघूया तुम्ही पप्पांविषयी किती गोष्टी माहिती आहेत तुम्हाला पप्पांच्या गोष्टी.
<laughs>
तर पप्पांचा बर्थडे,
2 September 1967 year.
त्यांना सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ,
पप्पाला गोड सगळंच आवडतं, पण पप्पाला खिचडी फार आवडते. साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, कांदा भजी हे सगळं फार आवडतं. आणि गोडमध्ये तर तुम्ही सगळं द्या, ते सगळं खातील. गुलाबजामुन, बर्फी वगैरे. सो या.
आवडता चित्रपट,
जेम्स बॉन्डचे फिल्म्स खूप आवडतात पप्पाला. Tom Cruise, James Bond, English films.
आवडतं नाटक,
मला वाटतं दामोदर पंत, भरत जाधव सरांचं ते एक पाहिलंय त्यांनी. इवन गंगूबाई वगैरे तेही निर्मिती सावंत.
आवडता हिरो,
I think Amitabh Bachchan, Hrithik Roshan, या.
एकच नाव म्हणजे.
बरं. अमिताभ बच्चन असतील.
आणि आवडती हिरोईन एक्सक्लुडिंग you?
<laughs> Madhuri Dixit.
आवडतं ठिकाण?
स्वित्झर्लंड खूप आवडतं त्यांना. काश्मीर आवडतं.
आवडतं गाणं?
बरेच आहेत अशी गाणी. नाही, असं आठवत नाहीये. पण मे बी लग जा गले.
आवडतं पुस्तक?
मार्केटिंग रिलेटेड सगळे किंवा स्टॉक्स रिलेटेड एवढे पुस्तक असतात त्यांच्याकडे, तेच वाचत असतात ते.
आणि आवडता छंद काय त्यांचा?
त्यांना सोशलायझिंग आवडतं, बट अपार्ट फ्रॉम that छंद त्यांना बॅडमिंटन खेळायला फार आवडतं.
पप्पांची सही केली आहे कधी?
हो, केली आहे. येस.
कधी म्हणजे काय?
स्कूलमध्ये, बट नंतर मी सांगितलं त्यांना ऑफकोर्स, पण स्कूलमध्ये प्रिन्सिपलला लागायचे की कुठले कुठले मुलं येत आहेत, नाही येते, आणि तिकडे ते आनंदला होते तेव्हा, आणि तेव्हा स्कूलमध्ये सही हवी होती. तर मग मम्मी म्हणाली की आता काय करायचं, मग मी करू का? तर मला फार आवडायचं, नाही नाही मला सही करायची पप्पाची, आणि पप्पाची फॅन ना मी, तर मीच सही केली, दिली. आणि मग नंतर पप्पाला सांगितलं, पप्पा माहिती तुझी आज सही करून दिली मी. <laughs> सो या.
सगळं गुडीगुडी होतं, पण असं काय एखादं कन्फेशन आहे की आज बाबांकडे तुम्हाला करायचं आहे किंवा पप्पांकडे करायचं आहे? छोटीशी गोष्ट पण असू शकते ती, असं काय मोठंच असायला पाहिजे काय नाही.
कन्फेशन जर आलं तेही माझं बहुतेक गुढी-गुढीच असणार आहे, कारण मला असं वाटतं मी आज जे काही आहे ते माझ्या वडिलांनी जे काही घडवलंय मला ते आहे.
म्हणून
आणि पप्पाला जाऊन मी कधीच असं म्हणत नाही की पप्पा मी जे काय आहे ते तुझ्यामुळे आहे, आणि आज माझं जे काय आयुष्यात मला करिअरमध्ये मी जे पुढे गेली आहे, कायम असं आईला म्हटलं जायचं की मम्मींनी मला खूप केलंय, मम्मींनी dance शिकवलंय मला, तिच्यामुळे पुढे आली आहे. पण पप्पांना कधी म्हटलं गेलं नाही. Rather he was always there like a friend to me and I used to be like, अरे पप्पा तू रे, तू तर ठीक आहे ना, तू करूनच घेशील तू हे. बट मला असं वाटतंय की you have always been my backbone, my pillar of strength, and you have been a best father to me. आयुष्यात जे हवं होतं ते तू मला सगळं दिलंय, सगळं पुरवलंय, अँड कायम त्या बाबतीत तुझी ऋणी आहे. आणि तुम्हालाही सगळ्यात पहिले thank you, कारण इतकं सुंदर हा तुम्ही एक इनिशिएटिव्ह घेतलाय की सगळ्यांबाबतीत बोललं जातं पण कधी वडिलांबाबतीत बोललं नाही जात. सो आज त्यांच्या बाबतीत मला हे सांगता येते, बोलता येतं. So that has been a beautiful thing for me. Thank you so much की मी आज व्यक्त होऊ शकते तुमच्या ह्या कार्यक्रमामार्फत.
बाबांचं वर्णन किंवा पप्पांचं वर्णन एका वाक्यात जर करायचं असेल तर ते काय कराल?
बाबा हा असा व्यक्ती असतो जो ना आपल्या मुलांसाठी सगळं करतो. कदाचित ते दोन वाक्यांवर जाईल, पण मुलांसाठी सगळं करतात, but he is always behind the scene. कधीच समोर स्क्रीनवर येऊन कधी कामं करत नाही किंवा मी हे केलंय हे कधी दाखवत नाही. सो कायम मागून बॅकबोन म्हणतात ना मुलांचा किंवा घरच्या कुटुंबाचा, तो ते असतो आणि शांत राहून कामं करतो पण कधीच समोर येत नाही. असा तो निस्वार्थ वडील असतो. युथला मी सांगू इच्छिते की आज तुम्ही सगळेच, मी पण रादर, तुम्ही सगळेच खूप भाग्यवान आहात की आपली आत्ताच्या पिढीला ना अगदी कोमल मनाचे आणि अगदी सॉफ्ट हार्टेड पेरेंट्स मिळालेत, जे आपल्याला जे हवं ते पूर्ण करू देतात, मनासारखं करू देतात. आणि एस्पेशली आपले वडील, म्हणजे आधीच्या लोकांना ना वडिलांचा खूप धाक असायचा. माझ्या वडिलांनी मला बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या की माझ्या वडिलांचा मला असा धाक होता, काही गोष्टी मला करायला नाही मिळाल्या माझ्या मनासारख्या, पण मी ते ठरवलं होतं की मी तुला सगळं करू देईन. सो I think जर ते तुमच्यासाठी एवढं करतायत तर आपल्या युथनी पण ह्या गोष्टीची काळजी घ्यावी की आपण कुठेही म्हणतात ना त्यांचं मन नाही दुखवावं अँड कुठेच त्यांचा अनड्यू ॲडव्हान्टेज नाही घ्यायला हवा. सो मला ही गोष्ट सगळ्या युथला सांगू इच्छिते की they have been an amazing parents to us and let's try to be an amazing kids to them. So yeah.